गेल्या 3 वर्षापासून म्हटलं गोपाल पाटील अरबट हे तामसवाडी फाट्यावर पट भरवतात. पण यावर्षी तिसऱ्या वर्षात म्हटलं हा पट एवढा वरत गेला कोकाडा फाट्यावरचा की अद्भुत गर्दी आहे. पाहून घ्या ना तुम्ही, हे गर्दी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येते की काय लोकच लोक आहेत ना बाजूकडे. आणि ह्या जोड्या पाहून घ्या म्हटलं, हे सातबाराचं मालक आहे इथं. आणि चिंचोलीतला जास्तीत जास्त कुठलाही पट असला तरी सहकार्य राहते. नाही संजीव भाऊ, रेंगा पाहणारा जो हो हो, पण ते काही साधं तिथं गेल्यानंतर हाफ मटन देत नाही तो.
चेतन पाटील सातबारा. नाही, कसं आहे, गणेश.
हा हा ना, हाफ मटन दिलं कसं गरीब गुर्द असतात, आमच्यासारखा गरीब गुर्द असला तर त्याला हाफ मटन द्यायला पाहिजे. हे बैलाचं तुम्ही पाहून घ्या, बैलात काय होईल सध्या सांगताच येत नाही. असं म्हटलं हे पटाचं नियोजन असते, पाहून घ्या तुम्ही आता. आणि एकशे एक बैल राहतात म्हटलं भाऊ. हे बैल, हे सर्व बैल आहेत म्हटलं इथं. आणि आता संध्याकाळ झाली की जरा गर्दीच गर्दी राहते ना बैल सोडाची, ह्या रेंग्यात म्हटलं इथं बैलही म्हटलं एवढं स्मार्ट राहतात, काय विचारता. हो हो, हे बैल आहेत म्हटलं इथं. हा, या सर्व रेंग्या आहेत म्हटलं इथं. जे बैल आहे स्मार्ट स्मार्ट. हो, आणि हा पट आहे म्हटलं शिवसेना मुख्यनेते तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे मान्य श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त. काय नाव आहे भाऊ बैलाचं? हा टायटन. हे बैल आहेत म्हटलं सर्व. हाही पोंग्या म्हटलं बैल किती सुंदर बैल आहे, काळा आहे पण किती सुंदर. कोणत्या काय नाव आहे भाऊ याचं? नाव राजा आहे म्हटलं. त्याच्यानंतर हा बैल एक सुंदर दिसते. काय नाव आहे भाऊ याचं? माऊली. कुठला आहे हा? आस्त गावचा बैल आहे. हे सर्व जोड्या आहेत तिथं, तुम्ही पाहू शकता. हा एक सुंदर बैल आहे म्हटलं. कोणत्या गावचा आहे बुवा? अकोला जिल्ह्याचा कानरी सरपचा बैल आहे, मधुकरराव आकरे. याचं नाव काय? बंडू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ह्या रेंगीले ओलांडून जाता येते, त्यामुळे ते पथ्य मली पाळा लागते. ह्या सर्व हे पोट्ट पुंग्या बा उलसक त्या महाबीन डेली शाळा सोडून चाललं इकडे. कोणत्या गावात आहे तो?
निमखेल बाजार.
हा?
निमखेल.
नाही का शाळा दिली सोडून चालला इकडे. म्हणजे शेतकऱ्याचं पोरगं असलं की इंटरेस्ट दुनियाभराचा राहते. ह्या सर्व रेंग्या नंबरात लागलेल्या आहेत. हा एक सुंदर बैल आहे. काय नाव आहे भाऊ बैलाचं? हा बादशाह आहे म्हटलं. कोणत्या गावाचा आहे? शिंदीचा बादशाह आहे म्हटलं. सुंदर बैल आहे. आणि हे बैल सोडणारे आहेत सर्व. आणि लोकांची गर्दी गर्दी खूप आहे म्हटलं.
अरे भाऊ, आजकाल लग्न नाही झालं तर छक्के आहेत ना, लोक छक्केसोबतही लग्न करतात ना. मग राहील ना, म्हणजे पाहतो ना मी. हे पाहून घ्या, दोन्ही जबरदस्त जोडी लागलेली आहे इथे. पाहूया आता काय.
चॅनल है क्या?
हो.
चॅनल का नाम?
गन्ना का फन्ना. बैल जुतताना तेवढीच कसरत पाहिजे. दोन्ही बैल आहेत म्हटलं. खतरनाक जोडी आहे. बैल लावताना ते एवढे हटतात की लहान लहान लेकरासारखं झोपावं लागते त्यांना. पब्लिक जर पाहिली का नाही म्हटलं, गोपाल पब्लिक आहे हो. ही नवीन जोडी आली आहे एक आता इथं. कोणत्या गावची आहे भाऊ हे? अकोट लोहारी आहे, माय सोऱ्याचीच गावची आहे बा. ठाकरे माय सोऱ्या चक्कीवाला. हा म्हैसण्याचा बैल आहे नाही हा. बैलच मोठे हटतात राजे हो. काय करा त्या मामी, लहान लेकरासारखीच हटतात.
मग ते काम तसंच आहे.
हो राजे हो.
बेकार काम आहे.
हा. काय इसोकार दादा शहर प्रमुख आहेत म्हटलं ते अंजनगावचे आणि त्यांच्या सोबत आहेत श्यामभाऊ येवल. का हो दादा, काय पट काय म्हणते हो?
अरे काय हा माहोल. अरे तो गोपाल अरबट म्हणतात त्याले.
हो.
अरे ते गोपाल अरबट एक तर रुग्णसेवक आहे, रुग्णसेवकच नाही तर तो गोरगरिबाच्या कामात पळते. आणि हा shankarpat आणि पब्लिक काय होय हे. अरे पुढचा आमदार आहे तो आणि आम्ही बनवूनच दाखवू.
नाही, बरोबर आहे ना. आता विधानसभा लढवणार आहे तो जिल्हा परिषद नसल्यामुळे.
अरे विधानसभा काय तुम्ही म्हणून राहिले लोक, विधानसभेत त्याला आमदार करायची जबाबदारी आमची आहे. आणि याले म्हणतात गोपाल अरबटचा पट. आणि हे काय लोक होत की काय होय ते? आणि याले म्हणतात खर्च.
अरमान लोक आहेत ना. हो ना, खर्चही जाऊ द्या लोक पाय ना किती आहेत राजो, अरमान उभे आहेत ना.
अरे हे लोक नाही, हे प्रेम होय, गोपाल अरबटचं प्रेम आहे हे. तो रुग्णसेवक तर आहेच आहे, पण हे असं अशी गर्दी याले म्हणतात shankarpat, शिवशंकरपट.
आणि बैल
आणि त्याले आमदार करूनच दाखवू.
हो हो. नाही, लोकांना मतदान आव्हान करावं लागेल ना लोक मतदानासाठी. पाबर राजे होय का गर्दी हो का काय होय, त्या मामी काही समजून दिलं राजो नाही.
हे
बैल इकडे.
बैलही म्हटलं गप्पा नाही तर.
अरे बैल तर विदर्भातून येतात इथं, बैलच काय, इथं माणसं येतात आणि गोरेही येतात.
हो.
आणि निरा म्हटलं तुम्हाला सांगतो, हे मराठी माणूस आहे आणि हे प्रेम होय, हे होय गोपाल पाटलाचं प्रेम.
ते पुणेकरी नाचवले ना म्हटलं, गप्पाला नाचत जावं भाऊ ते.
अरे ते पुणे करू म्हणून आम्ही एक मनोरंजन म्हणून आणलं, आम्ही काय काय बाया नाचवणारे लोक आहोत काय?
आणि रक्तदानही म्हटलं शिबिर होतं काल संध्याकाळी.
रक्तदान तर दरवर्षीच घेते गोपाल दादा, शिंदे साहेबाचा खंदे समर्थक आहे तो, आणि तो रक्तदानही घेते आणि रुग्णसेवाही करते. म्हणून म्हटलं की पुढचा नेता गोपाल अरबट.
धन्यवाद. हे होतं इसोकार गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर.